खूप छान वाटतं, त्यांना आनंद घेत आहेत, त्यामुळे आम्हाला शिक्षकांना पण एक म्हणतो ना समाधान मिळतं की अरे वा, मुलं पण खूप आनंदाने करतायत हे.
देव बाप्पा देव बाप्पा नवसाला पाव, देव बाप्पा देव बाप्पा नवसाला पाव, खाऊचं झाड माझ्या अंगणात लाव.
सगळ्यांनी काय म्हणायचंय? शुभ दीपावली.
खरं तर मगासपासून जे तुम्ही चित्र बघत आहात, पणती रंगवण्याचं काम मस्तपैकी मुलं करत आहेत आणि आता शाळेच्या मुख्याध्यापक आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. खरं तर मॅम, खूप छान वाटतंय, अशी दिवाळी पहिल्यांदा बघतोय, कारण काही मुलं इतक्या छान पद्धतीने पणत्या रंगवत आहेत. खरं तर तुमचं आधी खूप अभिनंदन, कारण का ह्यांना शिकवणं हे खूप सोपं काम नाहीये. पण आतापर्यंत जी मुलं करत आलेली आहेत हे काम, सो एक शिक्षक म्हणून किंवा त्यांचा आता तुम्ही एक पालकच बनलेला आहात, सो काय वाटतं त्याबद्दल?
खूप छान अनुभव आहे. मुलांना पुढे स्वावलंबन कौशल्याअंतर्गत आम्ही हे सगळे उपक्रम करतो. त्यात पणत्या रंगवणं म्हणजे पुढे पुढे जाऊन विद्यार्थी याच्यात आम्ही व्यवहार ज्ञान पण शिकवतो की मुलांना पणत्या रंगवल्यानंतर आम्ही आमच्याच बिल्डिंगमध्ये सगळे शिक्षक वगैरे खरेदी करतात त्यांच्याकडून, तर ते व्यवहार जो आहे, समजा 10 रुपयाची पणती आहे तर त्यांनी 20 रुपये दिल्यावर परत किती घेणार आपण, हे सगळे व्यवहार ज्ञान त्याच्यामध्ये येतं. आणि मुलं पुढे जाऊन त्यांना एक तर आत्मविश्वास पडतो आणि मुलांना रंगवायला खूप आवडतं. आणि असा अनुभव आहे की ह्याच्यामुळे मुलं खूप जास्ती आपलं फाईन मोटर स्किल्स वगैरे मध्ये आणखीन एक्सपर्ट होतात. एक्झरसाईज पण होते, मुलांना आनंदही मिळतो, रंग मुलांना सगळ्यांना आवडतातच, त्यामुळे ते खूप छान वाटतं.
आणि खरं तर तुम्ही त्यांच्या आयुष्यामध्ये रंग भरण्याचंच काम करत असाल. पण खरं तर रंग म्हटलं ना की आपल्याला तर दिसतं की हा रंग कोणता, पण ह्यांना रंगांची ओळख कशी होते, ह्यांना कसं समजतं की हा रंग आता इथे आपल्याला वापरायचा आहे, सो ह्यांना रंगांची ओळख कशी आहे?
रंगांची ओळख म्हणजे आता ह्याला आता शौर्य, शौर्य सांग कोणत्या रंगाचं तू? हिरवा. हिरवा रंग. आता दुसरी, ये कौन सा कलर है? हाँ हाँ, कौन सा कलर है?
हरा.
हरा है, ये हरा है. अभी तू कौन सा कलर कर रही है? Pink. Very good, pink. म्हणजे आम्ही त्यांना वेगवेगळ्या उपक्रमा पझल्सद्वारे त्यांना रंगवर्गीकरण शिकवत असतो. तेव्हा जी छोटी मुलं आहेत त्यांना फक्त रंग रंग आणि आकाराप्रमाणे वेगवेगळ्या गोष्टी करायला सांगतो आणि जी थोडीशी मोठी मुलं आहेत त्यांना लाल किंवा पहिले पाचच रंग घेतो जे मुख्य कलर आहेत ते, आणि त्याच्यानंतर बाकीचे कलर. पण आधी त्यांना प्रत्येक, आता हिरवं काय आहे तर झाड आहेत, असं जे रोजच्या रोजच्या ह्याच्यामधल्या ज्या वस्तू असतात त्याचं आम्ही सांगड घालून त्यांना रंग, मेन भाज्यांच्या टोमॅटो लाल रंग आहे, कारण हे रोजच्या रोज आमचं चालू असतं, त्यामुळे ते मुलांची रंगाची कन्सेप्ट बऱ्यापैकी फिक्स होते आणि रंग आवडतात, त्यामुळे ते पटापट शिकतात. काही मोठी मुलं जी आहेत ती पाट्या पण वाचतात, रंगपाट्या म्हणजे रंगांची नावं मराठीतून इंग्लिशमधून.
सायमल्टेनियसली शिकवत असतो. म्हणजे गुलाबी म्हटलं पिंक, लाल म्हटलं रेड, हे दोन्ही कलर एका वेळेस ज्या मुलांची माइल्ड कॅटेगरीची कपॅसिटी असते ती मुलं खूप छान शिकतात हे दोन्ही कलर.
आणि खरं तर शौर्य, मगासपासून तू कलर करतोय, तुला किती मज्जा येते? म्हणजे आता घरी तू ही पणती नेणार आहेस का आईसाठी?
तर मला मम्मी किंवा नाही, म्हणजे मी घरात स्वतः करतो पेंटिंग दिव्यामध्ये. म्हणजे आमच्या घरी दिवे, म्हणजे मम्मी खरेदी करायला जाते ना दिव्यांना, तर मग आम्ही मग म्हणजे मम्मी दिवे मार्केटमधून स्वतःच्या पैशाने आणते आणि मी ते दिवे लावतो, म्हणजे पेटवतो आणि ते कापतातच ना, ते टाकतो आणि मग तेल टाकून मग त्या दिव्याला पेटवतो आणि रांगोळीवर दिवा ठेवतो.
मग आता हा जो आता तू कलर करतोयस दिवा, मग तू हा मला देशील का पण घरी जाताना?
हो.
आणि माझी जी मैत्रीण आली तिला पण देशील?
हो.
गिफ्ट म्हणून देशील का?
हो, गिफ्टमध्ये.
खरं तर खूप छान वाटतं, कारण का असं बघून एक आपल्याला हुरूप येतं आणि एक प्रोत्साहन वाटतं. इतकी मुलं सगळं करतात, वेगवेगळं सगळ्यांना शिकवावं लागतं, त्यांना सगळं सांगावं लागतं. खरं तर शिक्षक म्हटलं की ते आपले पालकच असतात. खरं तर आता इथे बघून मला माझ्या शाळेची आठवण येते की शाळेमध्ये प्रत्येक शिक्षक हा असाच असायचा की हे असं करा तसं करा. ह्या मुलांना बघून तुम्हाला काय वाटतं?
खूप छान वाटतं, त्यांना आनंद घेत आहेत, त्यामुळे आम्हाला शिक्षकांना पण एक म्हणतो ना समाधान मिळतं की अरे वा, मुलं पण खूप आनंदाने करतायत हे. आणि जेव्हा ते विक्री पुढे जाऊन त्यांना खरोखरच ह्याचा उपयोगच होणार आहे, पालकांसोबत ते व्यवसाय करू शकतात, त्यामुळे आम्हाला जास्ती आनंद की ती मुलं पुढे जाऊन स्वतःच्या पायावर उभी राहतील, हा जास्ती आनंद आहे.
आणि आपण आता मगाशी शाळेच्या मुख्याध्यापकांशी बोललो, आता शाळेच्या शिक्षिका आहेत आणि खरं तर हंसिकाची पूर्ण आता पणती रंगवून झालेली आहे, तुम्ही बघू शकता खूप मस्त तिने केलेलं आहे. हंसिका, खरं तर जेव्हा तुझे टीचर तुला हे सगळं शिकवतात, आता मज्जा येते हे सगळं करायला?
हो.
काय काय मज्जा आली आता पणती रंगवून?
आम्ही पण ती पेंट केलं आणि
तुला बोलायचंय?
आयत, तुमने अभी कलर किया तो क्या पूछा मैम ने कि मजा आया तुम्हें कलर करते वक्त?
हाँ, मजा आया.
क्या क्या मजा किया?
होली रंगोली कलर करने के लिए मजा आया.
खरं तर ह्यांना शिकवणं म्हणजे एक नव्यानेच असतं, कारण का आपल्याला जे येत असतं ते आपण त्यांना शिकवत असतो. सो हे सगळं शिकवणं, हे सगळं अनुभवणं एक शिक्षिका म्हणून तुम्ही कसं पाहता?
खरं तर आम्ही जसं मुलांना शिकवतो ना, तसं ह्या गोष्टी करताना आम्हीही मुलांकडून खूप काही शिकत असतो. नवीन नवीन त्यांच्याकडूनही आम्हाला शिकायला मिळत असतं. तर एक हा मजेशीर अनुभव असतो जेव्हा हे सण येतात, त्या निमित्ताने आम्ही जी तयारी करत असतो आणि त्याच्यातून मुलांमध्ये होणारी जी प्रगती असते. आणि जेव्हा आता ही मुलं, आता हे व्यवसायपूर्व कौशल्यामधून आम्ही हे शिकवतो, त्याच्यानंतर ही मुलं ते विकायला सुरुवात करतील. जेव्हा पॅरेंट्सच्या डोळ्यामध्ये जो आनंद असतो ना, तो बघण्याचा एक आम्हाला म्हणजे त्याच्यातून आम्हाला वेगळा आनंद मिळत असतो.
आणि खरं तर वर्षभर आपण त्यांना शिकवत असतो, पण जेव्हा सण येतात तेव्हा एक उत्साह असतो, कारण का प्रत्येकासाठी प्रत्येक सण हा खूप छान असतो आणि खास असतो, की आता दिवाळी आली तर वेगवेगळी शॉपिंग करायची, सगळं करायचं. पण तुम्ही या मुलांकडून सगळं करून घेता, त्यांना शिकवतात आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हे सगळं तुम्ही बघत असतात. पण जेव्हा आपण म्हणतो ना की हे शिकवणं म्हणजे तुम्ही देखील ह्यांच्याकडून शिकत असतात, पण हे सण जेव्हा येतात तेव्हा एक वेगळा उत्साह होत असेल, एक वेगळंच वातावरण तयार होतं, कारण काय आपण दररोज तर पणती कलर करू शकत नाही. सो जेव्हा उत्साह येतो, जेव्हा वातावरण वेगळं असतं, तेव्हा किती तुम्ही सगळेजण एन्जॉय करताय? कारण का आत्ताच आम्ही वातावरण बघतो की शिक्षक असू दे का मुख्याध्यापक, स्वतः सगळे बसून इथे मुलांबरोबर बसलेले आहात. सो कसं तुमचं तेव्हा वातावरण तयार होतं की आत्ता आपला सण येतोय जवळ, आपल्याला पूर्ण तयारी करायची आहे?
खरं तर ह्याची सुरुवात मुलांपासूनच होते, की सण येतोय म्हटल्यावरती मुलंच विचारायला लागतात, बाई आपण पणती कधी करायला घ्यायची, यावर्षी करणार आहोत ना, मग कुठला आणणार आहात, मग कुठली डिझाईन आणि कुठले कलर, म्हणजे ह्याच्याबद्दल मुलांनाच एवढी उत्सुकता असते. त्याच्यामुळे आमचा उत्सुक म्हणजे आमचा हा काय म्हणतो आम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट म्हणजे करून घ्यायचंय, त्याच्यामुळे उत्साह आमचाही वाढतो. आणि मग सगळीच खरेदी केली जाते, त्याच्या आधी सगळी तयारी करून ठरवलं जातं की काय करायचं यावर्षी. आणि मग ह्या पणत्या रंगवण्यासोबत आमच्याकडे उटण्याचं पण असतं की उटणं आणतो आणि मग उटणं पॅकिंग करून घेणं मुलांकडून आणि मग ते विकणं, की पॅकिंग कसं करायचं आणि मग ते विकायचं, त्याचा हिशोब करणं, हे सगळं मुलांना ह्याच्यातून शिकवलं जातं. तर सण म्हटलं की खरंच आमच्यासाठी ह्या उत्साहाचं वातावरण म्हणजे तेवढ्या वेळ टिकून असतं.
आणि खरं तर मगाशी तुम्ही म्हणालात की पालकांच्या डोळ्यात जेव्हा दिसतं की आपला मुलगा मुलगी काहीतरी करते, खरं तर पालक हे आपल्या विश्वासावर सोडून मुलांना इथे जातात. म्हणजे कोणत्याही शाळेमध्ये की शिक्षक जे शिकवेल ते तुम्हाला करायचं. खरं तर पालकांचा तो आनंद बघून एक शिक्षक म्हणून काय वाटतं की तुम्ही ते जेव्हा सोडून जातात मुलांना तेव्हा आम्ही त्यांचे पालक असतो, पण जेव्हा पालकांनाच खरं आपली मुलं इतकं काय काय छान करतात, म्हणजे आता मी मगासपासून बघते इतकं वेगवेगळं काय काय छान छान केलंय, पालक जेव्हा तुम्हाला येऊन सांगतात की खरं मला खूप छान वाटलंय बघून, एक शिक्षक म्हणून तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
खरं सांगायचं तर आम्हीच ह्यांचे पालक असतो. जेव्हा मूल आमच्याकडे असतं, जेव्हा मुलाने साधा चमचा जरी हातात व्यवस्थित जसा पकडायचा असतो त्या पद्धतीने जरी पकडला ना, तरी तो आनंद आमच्यासाठी खूपच म्हणजे मोठा, आम्ही काहीतरी बाजी मारली आहे असा तो असतो.
त्यामुळे जेव्हा पॅरेंट्स म्हणून जेव्हा त्या पालकांना जेव्हा कळतं की आपलं मूल आता अच्छा हाताने खायला लागलंय, तर त्यांच्या म्हणजे कधी कधी काही पालकांच्या तर डोळ्यातून आनंदाश्रू येतात, कारण का त्यांना एक्सपेक्ट नसतं किंवा आजूबाजूच्यांनी सांगितलेलं असतं की हे असं मूल आहे तर हे काहीच करू शकणार नाही. त्यामुळे त्यांचं पण खच्चीकरण होतं. पण जेव्हा शाळेत येऊन मूल शिकतंय नवीन काहीतरी आणि आता करायला लागलंय, त्यावेळेचा त्यांचा आनंद म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा त्या पालकांना आनंद होत असतो. मुलांची छोटी छोटी कृती सुद्धा त्यांच्यासाठी अशी खूप मोठी गोष्ट केल्यासारखी असते. जसं काही खरंच गगनभरारी घेतले म्हणतो ना आपण, तसं असतं.
देव बाप्पा देव बाप्पा नवसाला पाव, देव बाप्पा देव बाप्पा नवसाला पाव, खाऊचं झाड माझ्या अंगणात लाव, खाऊचं झाड माझ्या अंगणात लाव, दादाला येऊन दे आईस्क्रीम पा, गोल्यांच्या कऱ्याने चोकोबा, गोल्यांच्या कऱ्याने चोकोबा, बिस्किटांच्या पानाला साखर पण लाव, बिस्किटांच्या पानाला साखर पण लाव, खाऊचं झाड माझ्या अंगणात लाव, खाऊचं झाड माझ्या अंगणात लाव.
आणि खरं तर सुरुवातच इतकी छान झालेली आहे मॅम. आणि आता रांगोळी काढते, कारण का रांगोळी म्हटलं की दिवाळी म्हटलं की रांगोळी आलीच आणि प्रत्येकाच्या दारात रांगोळी येते. वा, ह्याने मस्त उत्तर दिलं, सण आला की दिवाळी आली. पण आता या मुलांना ही फुलांची आपण रांगोळी शिकवतोय, त्यांना आपण दाखवतोय की ही कोणती फुलं आहेत. पण प्रत्येक फुलाचं नाव सांगणं, ती फुल कोणतं आहे, हे कसं तुम्ही सगळं मॅनेज करता?
हे आता मुलांना सांगताना प्रत्येक प्रत्येक फुलांची आधी आम्ही ओळख करून देतो. त्याच्यानंतर त्या मुलांना सांगतो की आता आम्ही हे तुला कुठलं फुल सांगितलं की बाबा हे झेंडू आहे, हे अष्टर आहे, हे गुलाब आहे. जे मुलांना फुलांची नावं, फळांची नावं सतत आम्ही शिकवत राहतो. आणि मग ॲक्च्युअल जे वस्तू आम्ही दाखवतो, म्हणजे ॲक्च्युअल फुल, आता बाबा हे अष्टर आहे, हे झेंडू आहे, हे आम्ही दाखवतो ना, त्याच्यामुळे मुलांना लगेच लक्षात येतं. प्रत्येक सणाच्या वेळेला आम्ही वर्गाच्या बाहेर रांगोळी काढतोच, त्याच्यामुळे फुलंही येतातच.
यमुनेच्या तीरी काला पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यशोदा सोहळा सोहळा गावरेच्या नाही, नटून चालल्या मथुरे बाजारी.
आणि मारला खडा तुझे बोलला खडा तुझी थोडी जागा घरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
आता मग हा जो गाणं बोलला ना, ह्याचं प्रॉपर ट्रेनिंग आम्हाला संगीत कला अकादमी म्हणून हिंदू कॉलनीत दिलेलं होतं आम्हाला सगळ्या मॅडमना. मग तेच गाणं आम्ही त्याच्या बाईने हे शिकवलेलं आहे. हां, म्हणजे आम्हाला त्याच्यासाठी ट्रेन पण आमचं ऑलरेडी ट्रेनिंग आहे आणि नंतर पण खात्याअंतर्गत खूप ट्रेनिंग आम्हाला देतात. आणि ह्या मुलांशी आमचं नातं हे पालकांसारखंच आहे. म्हणजे आम्ही घरीसुद्धा ह्यांचे विचार आमच्या डोक्यातून जात नाहीत. कधी एखादं मूल हायपर झालं, काय झालं, तर एकदम कळकळीने शाळेतले सगळेच का झाला, कसं झाला, त्याला शांत कसं करायचं, सगळ्या गोष्टी आम्ही अगदी एक एक दिलाने करतो.
प्रत्येकासाठी सण हा उत्सवासारखा झाला पाहिजे आणि आनंदमय गेला पाहिजे. आम्ही दरवेळेला तो करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून करत असतो. शाळेत वेगवेगळे उपक्रम चालू असतात आणि त्यात नरे पार्क विशेष मुलांच्या शाळेमध्ये तर आम्ही खूप विशेष उपक्रम करून घेत असतो. म्हणजे गणपतीला सुद्धा एका BMCच्या कॉम्पिटिशनमध्ये या शाळेतल्या मुलांनी केलेल्या सजावटीला पहिला क्रमांक मिळाला. तर मला असं कुठेतरी वाटतं की म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो, we are not disable, we are differently abled and we have proved that in various matters. मी या शाळेबरोबर गेल्या अनेक वर्षांपासून असोसिएट आहे, त्याचा एक मनातनं आनंद आहे. पण त्यानिमित्तानं काय झालंय की खूप खायला मिळतं, खूप सण उत्सव साजरे करायला मिळतात.